हा लेअर काजोल आली माझी.
काजोल आली आहे.
काजल बटली काजल. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण चाललो आहोत भांडुपला because काय नाही, जायचं आहे भांडुपला. तर मी निघालो आहे ॲक्च्युली आणि आता वाजले संध्याकाळचं 6:30. मला वाटतं मला पोहोचेपर्यंत 8, 8:30 तरी वाजतीलच फॉर शुअर, कारण की एवढ्या लवकर तर मी पोहोचणार नाही. काय ट्रॅफिक असेल ठाण्याला, कल्याणला पण मोस्ट प्रॉबेबली ट्रॅफिक असतो त्या टायमाला आणि पाऊस मला वाटतं खूप जोरात पडणार आहे आणि त्याच्यामुळे मी ॲक्च्युली खरं सांगू तर मागे हेल्मेट सगळं काही ठेवलं आहे, हेल्मेट, त्याच्यानंतर माझं रेनकोट. प्लॅन तर माझा होता का बाईकने जायचं, पण नंतर मी कॅन्सल केला. मी कुठं जाऊ दे बाय, इज्जत मी जातो कारमध्ये, टाइमपास गाणे ऐकत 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 ऐकत.
2 hours later.
तर कल्याणला खडकपाड्याला पोचलोय लिटरली. <laughs> एवढ्या ट्रॅफिक आणि पाऊस एकदम डेंजरला पडतोय. तुम्हाला दाखवतो मी. माँ का आशीर्वाद. समोर माझी बँक दिसते का तुम्हाला? IndusInd bank. भारी वाटते पण ॲक्च्युली थोडा थोडा कंटाळा येतो. ट्रॅफिक असेल ना की पाय दुखायला लागतात यार. बघू आता किती वाजता पोहोचतो.
बघू शकता पाऊस बघा, लिटरली खूप जोरात. मी वायपर एवढे फास्ट चालवलेत, मगाशी तर काही पण दिसत नव्हतं, म्हणजे थोडं पण नाही दिसत होतं. माझ्या पप्पाचा पण फोन आला तेवढ्यातच. अरे यार, फोन कसा आन्सर करायचा, गाडी चालवतोय मी. चलो, तसंही घरी पोहोचलोय, म्हणजे कल्याणच्या घरी. मी बघतो, डिसाईड करतो गाडी इथेच ठेवून देणार आणि मग ट्रेननी जाईल नाही तर, कारण की आता ना मला असं वाटत नाहीये, म्हणजे मन करत होता मगाशी गाडी घेऊन जायचा, पण आता थोडा प्लॅन ड्रॉप केलाय.
जा जा, तुम्ही नाही नाही.
मी गेलो तिथं परत हे करेल.
अजून जोरात का का
थांब जरा, थांब.
हिरो हिराला आलाय आता. सरकार काय येतो ना झटक पूर्व झाले. अंबरनाथला पण सरकार काय येतो काय माहिती, पण द्यायला गेलो की उडून जातो.
नाही नाही, घे का.
हा, घेऊन जा ना, आपलं बरोबर घेतो.
धर.
असा असा घेतो. अरे बाबा, हातामध्ये आईस ट्रेन आहे हा तर. अरे बिस्किट ठेवला पण.
आता इथेच नको खाऊ.
नाही, उडून घेऊन जाईल तो.
हा, घेऊन जा.
हा सरकार काय येतो ना. तर परत एकदा तुम्हाला नमस्कार. तुम्ही जो लास्ट पार्ट बघितला तो गाडीमध्ये होता आणि मी चाललो तो भांडूपला, पण त्याच्या मागची स्टोरी सांगतो. तर परत मी अंबरनाथच्याच घरामध्ये आहे. तुम्हाला असं हा लेअर काजल आली माझी,
काजोल आली आहे.
काजल बटली काजल. हा तर झालं असं, मी जसं गाडी काढली होती इकडनं, म्हणजे अंबरनाथवर
तर ह्याला गाडीमध्ये बघितलं असेल तुम्ही आणि हा डायरेक्ट तिथे जाताना इथे अंबरनाथच्याच घरात कसा परत आला असा प्रश्न असेल तर थांबा थांबा, हा सांगतोय.
नाही, असं नाही, हा सांगतो मी तुम्हाला स्टोरी नाही. झालं असं की मी जेव्हा 6 वाजता इकडनं निघालो होतो अंबरनाथला, पाऊस खूप जास्त जोराचा पडत होता आणि मला ना
आणि हे पण आहे की म्हणजे double double underline with double inverted comma की बायकोने सांगितलेलं की आयदर बाईक ऑर ट्रेन हे दोन ऑप्शन दिलेले, पण मी ते दोन्ही पण डावलून मी माझी कार काढली. आता स्टार्ट कर.
हा काढली मी, कारण मला यार पावसात मला बाईकनी भिजत जायचं नव्हतं म्हणून मी कार काढली होती. पण मला झाला असं सीन की मला 2.5 तास अंबरनाथ टू कल्याणला पोचायलाच लागले, 2.5 तास लागले.
6, हो, 7:15ला पोहोचला.
एक
7:15, सॉरी, 8 वाजता.
ऐक ना, 8:30ला मी घरी पोचलो. 8:30ला मम्मीला फोन केला, छत्री घेऊन बाहेर बोलवलं आणि मी गाडी तिथेच पार्क करून टाकली, कारण की मग नंतर परत गुगलवर परत सर्च केला तर कल्याण टू भांडूप, जो की फक्त मॅक्स टू मॅक्स 30 to 40 मिनिट्सचा road by road आहे, तर त्याला 3 तास दाखवते.
भयंकर पाऊस पडत होता.
म्हणजे एवढा ट्रॅफिक लागला होता, खूप जोराला पाऊस पडत होता. तर मी गाडी तिथेच पार्क केली आणि थोडा वेळ घरी बसलो, चहा वाहा प्यालो परत 8:30 वाजता आणि बॅग घेतली आणि मग ट्रेननी भांडूपला गेलो. 4 दिवस भांडूपला राहिलो. आज संडे आहे आणि आम्ही परत काल आलो.
काल आलो परत.
त्याचा रिझन मी तुम्हाला सांगतो. मी एवढे दिवस तुम्हाला घरातनं लॅपटॉपमध्ये असं काम करताना दिसलो,
तर आता ती दिसणार नाहीये.
I have, मला रिझ्युम करायचं आहे office.
We will be vlogging एकदम स्केड्यूल वाईज आम्ही व्लॉगिंग आता करावं लागेल आम्हाला अगदी.
काय हा अगदी म्हणजे थोडासा इथे हल्ला जरा, सॉरी, कारण की आता तेवढा वेळ नाही मिळणार.
हो नक्कीच, कारण वेळ नाही मिळत,
म्हणजे करू आम्ही प्रयत्न करू. तर हेच सांगायचं होतं, कारण मी घरी होतो, घरी असताना पण मी एवढा नाही करायचो, पण जेवढा पण करायचो ते पण
पण जेवढं पण करायचो तर करायचो, खूप खूपच करायचो तेवढं.
<laughs> ते आता करायला थोडंसं डिफिकल्ट होणार आहे माझ्यासाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे ट्रॅव्हलिंगमध्ये बराच वेळ जातो.
येस,
पण I will, आम्ही थोडासा वेळ काढू.
आणि आम्ही थोडासा वेळ काढू. आणि आम्ही स्टार्टिंगचे आता खूप गॅप झालाय, ठीक आहे. म्हणजे शरदचं हे जे वर्क लाईफ, तो जो सांगायचा की 5:45ला वगैरे उठून तो जायचा, तर आता खूप गॅप नंतर हे रुटीन त्याला मिळणार आहे. तर आता थोडेसे हे स्टार्टिंगचे जे 5-6 दिवस आहेत, 4-5 दिवस स्टार्टिंगवाले उद्यापासूनचे, ते आम्ही थोडे भांडू पुरून करणार आहे. थोडा त्याला थोडंसं म्हणजे सेट होईपर्यंत, कारण रुटीन सिरियसली सेट व्हायला थोडा वेळ लागेल.
हा काय थोडंसं प्रवास, हा
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, घाटकोपरवरून चढणं आणि अंबरनाथला उतरणं, अंबरनाथ बदलापूर ट्रेननी प्रवास करणं जे करतात सिरियसली, म्हणजे मी येत्या काही दिवसांपासून बघते, पण खरंच बाबा तुम्हाला मानलं पाहिजे, जे रोज प्रवास करतात ना, ती नखं खेचली म्हणजे ती लागतात, पण लिटरली खूप भयंकर आहे.
ही ठाण्यावरना प्रवास करते अंबरनाथ, तिला कळतंय. दाखव ना ते नकवक असे नक नक खिचले दाखव ना बायकाने, केस वेसवर खेचतात ना.
आणि ही सवय म्हणजे त्याला थोडीशी लागण्यासाठी आम्ही म्हटलं की एक काम करू आपण, 4-5 दिवस थोडंसं तू तिथून कर, थोडा सेट जरा तुला कळेल की किती काय आहे किंवा काय असं.
हा दोन्ही साईडनी करेल, म्हणजे सुट्टी असेल तेव्हा इकडे मग मी
कारण इथून रोजच्या रोज 5:30ला उठून जाणं सिरियसली खूप म्हणजे हल्ली खूपच गर्दी वाढली, खूप जास्तच वाढली
हेक्टिक आहे. आणि माझा तो एक तुटलाच आहे ऍक्च्युली ट्रॅव्हलिंग.
ते ट्रॅव्हलिंगचं,
आणि प्रॉब्लेम काय माहिती का, मला सगळं ठीक होतं, हे गणपती नंतर गेलं असतं तर बरं झालं असतं.
त्याच्यामुळे त्याचं अरे माझे केस असे दिसतात,
तर माझं ना त्याच्यामुळे मूड ऑफ झालाय, कारण की नाही ऑब्व्हियसली सगळीकडे आता वर्क फ्रॉम होम बंद केलं आणि ऑफिस रिझ्यूम करायला सांगितलं, कारण की बरंच काही घर म्हणजे मीटिंग्स असतात ना आमचे, तर ते मी अटेंड फक्त ते व्हिडिओ कॉल्सवरती करतो, स्काईपवरती, तर ते
पॉसिबल नाही होत असं.
पॉसिबल थोडंसं प्रत्यक्ष मला यावं लागेल.
तर मला मनात खूप दुःख वाटतंय ते समजा, त्याला सगळं एक्सप्लेन करता येत नाहीये, कळ सोसून करतोय तो सगळं.
कंस इधर इधर बहुत दुख रहा है मेरे को.
तर फायनली आता आम्ही आज म्हणजे काल आज मला बैठकीला जायचं होतं आणि आज काल आम्ही आलो परत. काल आम्ही कल्याणला गेलो घरी, तिकडे थोडं संध्याकाळी जेवलो आणि नंतर रात्री निघालो, कारण तिकडे जसं सांगितलं तिथे कार ठेवलेली आणि कार ठेवली तिकडे आणि ती कार घेऊन यायची होती, कारण आता उद्यापासून ऑफिस चालू होईल, मग ते म्हणजे लगेच काय हे बसणार नाही, वेळ मिळणार नाही की बाबा कार आणून इथे कॉम्प्लेक्समध्ये पार्क करायची.
जेवलो मस्त. काल पण जोक झाला.
मग आम्ही तिकडून ती कार घेतली, निघालो आणि वालधुनीच्या ब्रिजच्या मागे आलो. ज्यांना जे कल्याणचे आहेत त्यांना माहिती असेल, जो मॅक्सी ग्राउंडच्या इकडनं टर्न गेलेला आहे, तिकडून आम्ही असं बाहेर आलो आणि अशी पूर्ण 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 म्हणजे कुठपर्यंत माहिती आहे, सिंडिकेटच्या स्टॉपपर्यंत गाड्या होत्या, एवढी पूर्ण ट्रॅफिक होती.
म्हणजे ट्रॅफिक होतं.
तर आम्ही असा विचार केला की वाया उल्हासनगर जो शहाडचा ब्रिज आहे तिथून आम्ही जाऊ.
शाड शाड हा
तर आम्ही तिथून जायला पुढे गेलो, पुढे गेलो आणि तो जो पेट्रोल पंप आहे पाम्स वॉटर जे आहे, काय म्हणतात, प्रेम ऑटोच्या इकडचा, तर तिथपर्यंत पण नाही, त्याच्या मागे आलो आणि बघितलं तर तिकडे
लाईन अटकली आहे.
तिकडची लाईन तिथपर्यंत अटकलेली. मग आम्ही काय केलं, दोघांच्या मधला जो रस्ता आहे बिर्ला कॉलेजच्या इकडनं बाहेर निघतो तो, तर तिकडून आम्ही म्हटलं चल आपण घरी जाऊया. ह्याला सांगत होती की घरी जाऊया घरी जाऊया, सकाळी मी तिथून जाईन, पण नाही ना आता निघालोय ना, आता जाऊयात आता जाऊयात.
आता गाडीत बसलोय तर मी बोललो आता जाऊया, चल घरीच जाऊया. मग मी
मग त्याने रस्ता काढला जो आपला डोंबिवली आणि तिकडून येण्याचा, कोणता त्या रोडचं नाव मला नाही माहिती, बदलापूर हां.
बदलापूर अंबरनाथ पाईपलाईन रोड, हा
तर तिकडून आम्ही तसं मेट्रो मॉलच्या इथून लेफ्ट घेऊन तिथून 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 तसं जाऊन 12:25ला आम्ही घरात पोहोचलो.
35 ते 35-40 किलोमीटर फिरलो काल.
फायनली आमची आली हिरोईन, तिला पार्क केलं आणि
तिला परत पार्क करायला बऱ्याच जणी गाड्या लावल्या, माझ्या पार्किंगच गेली जागा.
हा ती जागा पार्किंगची, आता तो जाईल आणि नंतर पार्क करेल. आणि इकडे येण्याचं खास प्रयोजन म्हणजे सगळे कपडे, आपले कपडे धुवायचे नव्हते, हे ॲज सच सगळे जुन्या जीन्स वगैरे होते शरदच्या, ज्या हमेशा लटकत असतात ना, ज्या मी आतमध्ये ठेवते तू पुन्हा काढतोस, त्या आहेत.
कपडे धुवायचे होते,
त्याचे जे ऑफिसचे फॉर्मल सगळे घ्यायचे ते सगळे घेऊन सगळे शूज वगैरे, म्हणजे ते कसं झालं माहितीये मुलांचं, हा मी आता तेच बोलणार होती की ती मला दिसतात ना तिथे टिफिन आणि हे घेतात रेनकोट वगैरे, बघ हा रेनकोट पाहिजे,
ते सगळे घ्यायचे मला आता. माझे शूज पण शोधायचे आहेत पावसाचे, ते कुठे आहेत काय माहिती. शाळा सुरू झाली सारखं, शाळा सुरू झाली यार. टिफिन पण घे माझा, ये वाटत तिथे आतमध्ये.
तर हे सगळं सामान घ्यायचं होतं मला, म्हटलं ते घेऊया. एखादा आठवडा तू थोडासा सेट हो तिकडून आणि मग थोडी ताकद आली तुला प्रवासाची की मग कर अंबरनाथवरून.
आणि आता मला परत आता ऍक्च्युली मी भांडूपला बाईक घेऊन जाणार आहे, कारण तिथे लागते बाईक, लागते मला इकडे तिकडे. बाईक असेल ना तर म्हणजे कुछ टेन्शन नाही वाटत, म्हणजे कुठे पण जाऊ शकतो.
बरोबर. आणि आता आम्ही चाललोय, पण मंगळवारी आता हा पुन्हा इथेच येणार आहे, कारण आता मंगळवारी बैठकीला जायचं,
आता तुम्ही आता बोला नाही काय चाललंय तुमचं जाता येता. मंगळवारी माझी बैठक असते इकडे, तर मी ते फक्त एक दिवसासाठी येणार आहे आणि परत रिटर्न.
तर मग इकडेच येणार. आणि मग बुधवारी सकाळी इथून जेव्हा ऑफिसला जाईल मग ती संध्याकाळी तिकडेच येईल. कुठे?
तिथे भांडूपला मजा येते भांडूपला पण.
<laughs> भांडुपला.
आता माझे Father in law phone कर किती किती वाजता निघणार आहे ते.
जवळ असतं ना office. <laughs>
काल मला मी लॅपटॉप बंद केला, चला कुठे आला तुम्ही? मी बोललो जरा घरी जाऊन येतो. बोललो कपडे नाहीत, इकडे घ्या, भांडूपवर घ्या.
त्यांना पण कंटाळा येतो, दोघं जण असतात त्याच्यामुळे.
मी बोला आता भरपूर कपडे आहेत माझ्याकडे, शूज ऑलरेडी 3-4 शूजचे पेअर्स आहेत ते.
नाही नाही, ते घेऊन जायचं सगळं.
मी बोललो तेच डबल डबल विकत घेण्यापेक्षा ते हेच घेऊन अर्धे कपडे तिथे ठेवून अर्धे कपडे इथेच आणि अर्धे कपडे कल्याणला आहेत. मला जिथे मन केलं, मला कधी वाटलं कल्याणला, कधी वाटलं
सगळं कल्याणला पण त्याचे फॉर्मल शूज जे आहेत ते तिकडे पण आहेत. तिकडे काय ते ऑफिसचे जे हे आहेत तिकडे पण आहेत, दोन सेट इथे, असं सगळीकडे.
कपडे 2 सेट नाही, भरपूर सेट आहेत.
दोन सेट इथे बोलते, इथे, हा इथे भरपूर आहेत.
इथे भरपूर सेट आहेत. हा, तर आता तिकडचे
आता इकडचे तिथे तिथे असं दोन दोन सगळीकडे चार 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 चार, मग त्याला कमी पडते.
चला
याच नोटवरती हा छोटासा अपडेट द्यायचा होता आणि आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया एका नवीनशा नवीन सुरुवातीच्या ब्लॉगमध्ये,
कधी ते मला माहिती नाही.
लवकरच भेटू. आणि हा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आणि आज मी ह्याला घेऊन जाणार आहे स्पेशली ह्याच्या ऑफिसच्या चालू होण्याच्या शुभ मुहूर्तावरती.
का का
त्याला मी आज पार्टी देणार आहे लंचची माझ्याकडून.
कुठे देणार आहे
तू तिथे सांगशील तिथे, कारण मी जेवण बनवणार नाही.
आता बघू. पाऊस थोडा थांबला तर मग निघू.
पाऊस जरी थांबला तरी आपल्याकडे काय
रेनकोट घालावं लागेल आपल्या कृतिका परत. आपल्याकडे कार आहे, आपण कार घेऊन जाऊया बाहेर. लोक अरे प्रॉब्लेम काय ना, आणि आज तर संडे, आज तर मी गाडी काढणार नाही. म्हणजे म्हणजे
अजिबात नाही, कारण आम्ही काल जशी आणली आहे ना तसं असं वाटलं बाबा हिला पॅक करून ठेवा, ठेवून द्या या हिरोईनीला बाजूला, बाकी काय करू ना.
प्रॉब्लेम तो नाही रे यार, मुंबईमध्ये, मुंबई ठाण्यामध्ये एवढं ट्रॅफिक आहे, सगळीकडे रोडची कामं चालू आहेत ना, तर एवढे एवढे नॅरो नॅरो रोड आहेत त्याच्यामध्ये यार खरंच आहे म्हणजे <laughs> मला स्वतःला कंटाळा आला ऍक्च्युली.
एवढं ट्रॅफिक खूप खूप खूप. तर आता मी ऍक्च्युली ना आम्हाला मूवीला जायचं होतं आज, पण ते ना उद्याच्या शाळेचं त्याचं आठवलं.
एवढा अर्धा तासाचा रोडला आपण सितारे जमीन पे, सितारे जमीन पे.
लोकांचे स्टेटस बघते मी खूप जणांचे, म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये, की सगळेजण ते मूवी बघायला गेले संडे येते. तर मला असं होतं की आपण जाऊ शकतो, पण
हा ठीक आहे, ठीक आहे कृतिका, चल जाऊन आता नको, चला take care, bye bye.
चला Bye.